नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 20 एप्रिल आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, आवक 1 क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6001 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आहे 400 क्विंटलची, कमीत कमी दर 10,900 रुपये, जास्तीत जास्त दर 11,500 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला तूरलाल, आवक 1930 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 12,125 रुपये, कमीत कमी दर 8,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती, आवक 5125 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,800 रुपये, कमीत कमी दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ, आवक आहे 350 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,560 रुपये, कमीत कमी दर आहे 9,775 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,675 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 9,200 रुपये, जास्तीत जास्त दर 11,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर दिग्रस जिल्हा यवतमाळ, कमीत कमी दर 9,700 रुपये, जास्तीचा दर 11,480 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,320 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लोणार, आवक आहे 500 क्विंटलची, जास्तीत जास्त दर 11,600 रुपये, कमीत कमी दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,840 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मेकर, आवक 360 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,025 आणि सर्वसाधारण दर 10,400 रुपये प्रति क्विंटल.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.